नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत कुणाला किती शिष्यवृत्ती मिळते. तर चला व्हिडिओ चालू करूयात. तर मित्रांनो, जे विद्यार्थी पहिली ते सातवीला आहेत त्यांना प्रत्येक वर्षी 2,500 रुपये भेटतात आणि जे विद्यार्थी आठवी आणि दहावीला आहेत त्यांना 5,000 रुपये मिळतात. यांची फक्त एकच कंडिशन आहे की त्या विद्यार्थ्यांची उपस्थिती 75%पेक्षा जास्त पाहिजे. त्यानंतर जे विद्यार्थ्यांना दहावी आणि बारावीला 50%पेक्षा जास्त मार्क पडलेले आहेत त्यांना 10,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते. आणि जे विद्यार्थी 11वी व 12वीच्या वर्गात शिकत आहेत त्यांना 10,000 रुपये स्कॉलरशिप मिळते प्रत्येक वर्षी. जे विद्यार्थी पदवी अभ्यासकरिता शिकत आहेत त्यांना 20,000 रुपये प्रत्येक वर्षी भेटतात. नोंदणीत कामगाराच्या पत्नीसह लागू, म्हणजे ज्या कामगाराची जर पत्नी जरी शिकत असली डिग्री तिलासुद्धा 20,000 रुपये स्कॉलरशिप भेटणार. त्यानंतर मेडिकल डिग्रीसाठी कोणती बी जर मेडिकल डिग्री जर घेत असले तुम्ही तर प्रत्येक वर्षी 1 लाख रुपये मिळणार झाले तुम्हाला. आणि जर इंजिनिअरिंग डिग्री करत असणार तर प्रत्येक वर्षी 60,000 रुपये भेटणार झाले. आणि हे बांधकाम कामगाराच्या लेकरांनासुद्धा अवेलेबल आहे आणि तसेच बांधकाम कामगाराच्या बायकोसाठी सुद्धा म्हणजे पत्नीसाठी सुद्धा लागू आहे. त्यानंतर जर तुम्ही एखादा डिप्लोमा कोर्स करत असाल तर 20,000 रुपये स्कॉलरशिप भेटणार तुम्हाला. आणि जर तुम्ही ग्रॅज्युएशननंतर एखादा डिप्लोमा करत असाल, पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा, तर तुम्हाला 25,000 रुपये स्कॉलरशिप भेटणार. आणि त्यानंतर जर MSCIT जर तुमचा लेकरू करत असेल MSCIT, त्याची जी बी फीस तुम्ही भरलेली आहे ती फीस शेवटी तुम्हाला वापस येणार झाली. तर बघा, एवढे फायदे आहेत त्याचे. जर अजून काय माहिती विचारायची असली तर कमेंटमध्ये विचारा मला, मी तुम्हाला कमेंटचे उत्तर प्रत्येक कमेंटचे उत्तर देत असतो मी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूत आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.